ती पोरे, सत्य सर्वांचे आदिघर, सर्व धर्मांचे माहेर, सत्य सुखाला आधार, बाकी सर्व अंधकार, आहे सत्याचा बाजूर, काडी भंडाचा तो नीर, सत्य सर्वांचे आदिघर, सर्व धर्मांचे माहेर, खरे सुख नटा नोहे, सत्य ईशावर जू पाहे, ज्योती प्राती सर्व लोका, व्यर्थ दंभा पेटू नका, सत्य सर्वांचे आदिघर, सर्व धर्मांचे माहेर, सर्व धर्मांचे माहेर, सर्व धर्मांचे माहेर. आपण घोषणा देऊया सत्याची, आपल्या देशाची पण आहे ती. मी एकदा म्हणेन सत्यमेव जयते, आपण दोनदा म्हणावं अशी विनंती. सत्यमेव जयते, सत्यमेव जयते, सत्यमेव जयते. सत्याचा वारसा बाबांचा आपण पुढे चालू अशी अपेक्षा आणि आवाहन या ठिकाणी करतो. आणि.
या घरातले सगळे लोक, सगळ्यांना
हा, तो नाही, तो दाखवतो माझा, तो नाही, हा नाही. तो काळं हे घातलेलं आहे ना, तो तो अमेरिकेमध्ये असतो, तो नातू आहे माझा, चष्मेवाला. हा, चष्मेवाला ना. हा, पांढरा पांढरा शर्ट.
गर्दी कमी करा, हे गडबड करू नका, गडबड करू नका. सर्वांना विनंती करतो की या ठिकाणी सलामी होणार आहे. आपण पार्थिव ज्या ठिकाणी ठेवलेलं आहे, थोडीशी गर्दी कमी करा. पोलीस पोलीस सगळ्यांनी थोडस बाजूला व्हा, सलामी होणार आहे, सगळ्यांनी थोडस बाजूला व्हा, सलामीसाठी जागा द्या.
गोंधळ होईल
सलामीसाठी जागा द्या सर्वांनी, थोडीशी जागा रिकामी करून द्या. जागा करून मागे सरा, ऐका ना, मागे जागा सोडा. पोलीस यंत्रणेला सहकार्य करा, सलामी द्यायची आहे.
इथे सगळे मागे सरका, मागे सरका. सलामी चालू करायची आहे, सगळ्यांनी मागे व्हा.
हो मीडिया, मीडिया तुम्ही ह्या बाजूला या. चला इथे गर्दी कमी करा. आता आपल्याला या ठिकाणी पुष्पचक्र आणि शासकीय सलामी होणार आहे. या ठिकाणी थोडीशी गर्दी कमी करा आता.
ए अरे अमित.
थोडस थोडस जरा सहकार्य करा, थोडं चला थोडं दादा ताई ताई विनंती करतो, थोडस थोडस मागं व्हा तुम्ही, थोडस घ्या ना तुम्ही समोर.
हे अरे ओ दादा.
होते.
नाही, अभि मागे ये, मागे ये तू. तिकडे ये, जरा येऊन थांब ना. ऐक ना, त्या दादाला बाजूला व्हायला सांग ना. लावले लावले.
अरे तुझा आहे ना कॅमेरा, नको टेन्शन घेऊ तू रईस.
नितीन सर पुढं चालू. ए अरे कोण आहे हे? ओ दादा, मागे व्हा ना तुम्ही.
ए तू मोबाईल घे रे. ए शिवाजी.
हो.
अंतिम को सलामी देंगे. सलामी.
शिवाजी सरांनी हात मारत करायला ऐकतच नाही असं. हा ना.
स्तब्धता पाळा, स्तब्धता पाळून.
बाबा तेरे सपनों को मंजिल तक पहुंचाएंगे, बाबा तेरे सपनों को.
खरं म्हणायचं तर एक मोठं वादळच होतं, ते आज शांत झालं. डिसेंबर आठ एकोणीसशे दोन हजार पंचवीस आठ वाजून पंचवीस मिनिटांनी बाबांचा अंत झाला. ते शांतपणे गेले. त्यांना सर्व प्रकारचे उपचार उपलब्ध केले गेले होते. शेवटी त्यांचं शरीर त्याला टिकू शकलं नाही. बाबांच्या कार्याचा व्याप एवढा प्रचंड आहे की लाखो लोकांच्या मनात आणि हृदयात त्यांनी घर केलेलं आहे. ते खरे लोकांचे महात्मा आहेत. त्यांच्या कार्याची मशाल हे त्यांचे हजारो कार्यकर्ते आणि संघटनांतर्फे तेवत राहणार आहे ह्याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. बाबांची काळजी घेतलेले डॉक्टर अभिजित वैद्य हे आमचे थोरले भाऊ आणि संपूर्ण मेडिकल टीम आणि परिवार यांनी त्यांची अखंड दिवसरात्र काळजी घेतली, त्याबद्दल आम्ही सर्व त्यांचे अतिशय मनपूर्वक ऋणी आहोत. आणि बाबांच्या आत्म्याला चिरशांती लाभो हीच आमची सदिच्छा. बाबांचे महात्मा. जय हिंद.
या सर्वांच्या करता समर्पित केलेलं आपण सगळ्यांनी अनुभवलेलं. अनेकदा अनेक प्रसंग असे आले की बाबांना त्याच्या संदर्भामध्ये एक कठोर अशा प्रकारची भूमिका घ्यावी लागली. मग आपली रिक्षा पंचायत असेल, आपली Hamal Panchayat असेल, आपला माथाडी कामगार असेल किंवा असंघटित कामगार असेल, कुठलाही घटक असेल तर बाबांच्या बरोबर ज्यावेळेस चर्चा करण्याची संधी मिळायची किंवा कधी बाबांना भेटायची संधी मिळायची, त्यावेळेस बाबांच्या मनामध्ये फक्त एवढाच विचार असायचा. सतत पुरोगामी विचार घेऊन बाबा शेवटच्या श्वासापर्यंत ते त्यांचं आयुष्य त्या ठिकाणी जगले. शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा सतत त्यांनी त्यांच्या स्मरणात ठेवली आणि तशा पद्धतीनं त्यांची वाटचाल ही राहिलेली आहे, आपण सर्वांनी अनुभवलेली आहे आणि ते बाबा आज आपल्याला सगळ्यांना सोडून गेलेले आहेत. एक संघर्ष योद्धा या सगळ्या घटकाच्या करता कसा असू शकतो हे बाबांच्या रूपाने उभ्या भारताने आणि Maharashtra ने सगळ्यांनी अनुभवलेलं आहे. त्या बाबांना मी राज्याच्या तेरा कोटी जनतेच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि इथं थांबतो. धन्यवाद.
सत्यमेव जयते, सत्यमेव जयते.
सत्याचा वारसा बाबांचा आपण पुढे चालू अशी अपेक्षा आणि आवाहन मी या ठिकाणी करतो. आणि आता बाबांना जी श्रद्धांजली करण्यासाठी, आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी येत्या शुक्रवारी बारा तारखेला बालगंधर्व रंगमंदिरामध्ये दुपारी चार वाजता श्रद्धांजली सभेचं आयोजन केलेलं आहे. आमचा प्रयत्न होता की पूर्व भागातच जरा मिळावं, पण ते काही मिळालं नाही. त्यामुळे पश्चिम भागात आम्हाला घ्यावं लागलं. बाबांना कदाचित किती आवडलं असतं माहीत नाही, पण बालगंधर्वला शुक्रवारी चार वाजता श्रद्धांजली सभा होईल.